नमस्कार मैत्रिणींनो, मी आज तुमच्यासाठी नवीन व्हिडिओ घेऊन येत आहे. श्रावण महिन्यात मांसाहार हा का करू नये जाणून घेऊया धार्मिक, आयुर्वेदिक व वैज्ञानिक कारणे. चला तर मग आपण व्हिडिओला सुरुवात करूया. भारतीय संस्कृतीमध्ये श्रावण महिन्याला विशेष असे महत्त्व आहे. या महिन्यात अनेक सणवार येत असतात आणि हे सण आपण थाटात आपण हे सण साजरे करत असतो. विशेष म्हणजे श्रावण महिना सुरू झाला की मांसाहार हा पूर्णपणे टाळला जातो. या काळात सणवार येत असल्यामुळे साधारणपणे मांसाहार मांसाहार हा केला जात नाही असं म्हटलं जातं. परंतु सण समारंभासोबतच श्रावण महिन्यात आपण मांसाहार हा करतच नसतो. तर असा हा मांसाहार श्रावण महिन्यात का करायचा नाही याची माहिती आता आपण घेऊया. भारतीय हिंदू संस्कृतीत श्रावण महिना अत्यंत पवित्र महिना असा मानला जातो. हिरवळ, पाऊस आणि भक्तीच्या या ऋतूमध्ये अन्नाशी संबंधित काही श्रद्धा देखील खूप आहेत. आणि तर ह्या महिन्यात मांस आणि मासे यासारखे तामसिक अन्नापासून आपण दूर राहत असतो. पण असे का करायचे असते याची माहिती आपण घेऊया. आपण आयुर्वेदानुसार आपण श्रावण महिन्यात मांसाहार हा का करायचा नाही या माहितीला आता आपण सुरुवात करूया. आयुर्वेदानुसार अन्नाचे तीन भाग केले आहेत, एक सात्विक, राजसिक आणि तामसिक. आता ह्या सात्विक अन्नामध्ये आपल्याला शरीराला ऊर्जा देणारे असे हे अन्न असतात. तर हे सात्विक अन्न खाल्ल्यामुळे आपलं मन शांत आणि शुद्ध राहते. तर तामसिकमध्ये मांस आणि मासे हे तामसिक अन्न म्हणून मानले जाते. तर हे अन्न खाल्ल्यामुळे आपल्या मनात नकारात्मकता, भावना, राग आणि आळस वाढला जातो. म्हणूनच श्रावणातील पवित्र महिन्यात तामसिक अन्नाचा आपण त्याग करत असतो आणि सात्विक अन्न हे आपण खात असतो. तर असे हे सात्विक अन्न केवळ आरोग्यासाठी नाहीत तर आपले मन आणि आत्म्याच्या शुद्धीसाठी देखील हे सात्विक अन्न हे अतिशय महत्त्वाचं आहे. त्यामुळे आयुर्वेदानुसार आपण हे तामसिक अन्न आपण हे मुळीच श्रावण महिन्यात खायचे नाहीत. तसेच आयुर्वेदानुसार या ऋतूमध्ये, या श्रावण ऋतूमध्ये आपली पचनक्रिया ही मंदावत असते. त्यामुळे जड अन्न हे पचायला आपल्याला जास्त वेळ लागतो. पावसाळ्यात शरीराची आपली पचनशक्ती ही कमकुवत झालेली असते. मांसाहारी अन्न हे खूप जड असते आणि चरबीयुक्त असते. ते अन्न सहजासहजी लवकर पचत नाही.
त्यामुळे आपण हे तामसिक अन्न श्रावण महिन्यात आपण हे मुळीच खायचं नाही. तसे हे सा तामसिक अन्न हे पचायलाही खूप वेळ लागतो आणि थेट परिणाम आपल्या पोटावर, यकृतावर आणि रोगप्रतिकारशक्तीवर सुद्धा होत असतो. म्हणून ह्या श्रावण महिन्यात आपण हे तामसिक अन्न मुळीच खायचं नाही. तर आपण ह्या श्रावण महिन्यात सात्विक अन्न खाऊन आपण हे श्रावण महिना आपण साजरा करायचा असतो. श्रावण महिन्यात आपण <clears throat> मांसाहार हा का करायचा नाही हे वैज्ञानिकदृष्ट्या जर आपण जर पाहिलं तर श्रावण महिन्यात पाऊस पावसाळा आणि दमट वातावरण असते. या ऋतूत वातावरणातल्या आर्द्रतेमुळे बुरशीजन्य संसर्ग आणि रोगजंतू वाढण्याची शक्यता अनेक पटीने वाढलेली असते. मांसाहारी अन्न जसे की मांसाहारी अन्न लवकर हे खराब होऊ शकते. त्यात बुरशीजन्य किंवा बॅक्टेरियाचा संसर्ग होण्याचा धोका हा जास्त प्रमाणात असतो. विविध आयुर्वेदानुसार पावसाळ्यात नद्या आणि तलावासारखे पाण्याचे स्रोतसुद्धा दूषित झालेले असते. या पाण्यातील मासे देखील दूषित होऊ शकतात. त्यामुळे आपण ह्या श्रावण महिन्यात आपण तामसिक पदार्थ, तामसिक अन्न आपण हे मुळीच खायचे नाहीत. तसेच श्रावण महिना हा खास करून प्राण्यांच्या प्रजननाचा काळ मानला जातो. या काळात मासे, अन्य प्राण्यांची गर्भधारणा होत असते. त्यामुळे या प्रजनन काळात मासेमारी आपण जर सातत्याने होत राहिली तर माशांच्या प्रजाती धोक्यात येऊ शकतात. माशांचे प्रजनन नाही झालं तर त्यांच्या प्रजाती नष्टसुद्धा होऊ शकतील. त्यामुळे या काळात आपण मासे किंवा अन्य मांसाहार पदार्थ आपण खाण्यास मनाई आहे. तसेच श्रावण महिन्यात आपण मांसाहार हा करू नये. का करू नये हे जर धार्मिकदृष्ट्या जर आपण पाहिलं तर श्रावण महिना हा आपण भगवान शिवशंभू यांना समर्पित केलेला जातो. हा महिना श्रद्धा, भक्ती, संयम आणि श श्रद्धेचे प्रतीक आहे. या काळात लोक उपवास करत असतात, पूजेत मग्न असतात आणि सात्विक जीवनशैली स्वीकारत असतात. मांस आणि मासे यासारख्या तामसिक अन्नपदार्थामुळे शरीरात उत आपल्या शरीरात उत्साह आणि अशुद्धता वाढत असते. त्यामुळे मानसिक आणि आध्यात्मिक दृष्टीने जर पाहिलं तर हे आपल्या शुद्धतेला बाधा येत असते. त्यामुळे आपण धार्मिकदृष्ट्यासुद्धा श्रावण महिन्यात मांसाहार हा मुळीच करायचा नाही.
तसेच आपण श्रावण महिन्यात आपण शिवशंभूंची सुद्धा आपण पूजा करत असतो. या महिन्यात आपण उपवास करत असतो, रुद्राभिषेक करत असतो. शिवपूजा ही महत्त्वाची मानली जाते. अनेक मान्यतानुसार तामसिक अन्न खाल्ल्याने आपले शरीर आणि मनाची शुद्धता सुद्धा बिघडत असते. तसेच आपण जे काही पूजा अर्चा आपण श्रावण महिन्यात जर आपण केली करत असतो, तर या पूजेमध्ये जर आपण तामसिक अन्न खाल्ले तर आपण केलेली पूजा ही आपली निष्फळ ठरत असते. त्यामुळे आपण श्रावण महिन्यात आपण धार्मिक आणि आयुर्वेदिक आणि वैज्ञानिकदृष्ट्या पाहता आपण श्रावण महिन्यात मुळीच मांसाहार हा करायचा नाही. श्रावण महिना हा पूजेचा, भक्तीचा आणि श्रद्धेचा असा हा महिना आहे. त्यामुळे आपण श्रावण महिन्यात आपण शिवशंभूंची पूजा करून आपण त्यांना प्रसन्न करून घेण्याचा असा हा महिना आहे. त्यामुळे आपण श्रावण महिन्यात कोणीच मांसाहार हा मुळीच करायचा नाही. सर्वांनी देवभक्तीत आपण रममाण व्हायचं आहे. तर असा माझा छोटासा व्हिडिओ कसा वाटला तो कमेंट बॉक्समध्ये मला नक्की सांगा. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी तुम्ही माझ्या चॅनेलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ लाईक करा. धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद.